गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाकी ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे आणि आता वाजलेत नऊ. तर मी आल्यानंतर लगेचच मी आधी झाडणं पाणी घातलेलं आहे आणि अजून काही छोटे मोठे कामं आहेत ते मला करायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, माझं एक मोठं काम आहे ते मला आज काम करायचं आहे. खरं म्हणजे मला कपड्यांची मशीन लावायची आहे. तर शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार असे चार दिवसांचे कपडे आहेत. तर खरं म्हणजे आठवड्यातून मी एकदाच मशीन लावते. तर शुक्रवारी माझी बैठक असते, त्यामुळे सकाळी कपडे धुणं होत नाही, त्याच्यामुळे ते कपडे मी सुके कपडे मी मशीनमध्ये टाकून ठेवते. त्यानंतर शनिवारी तर सुट्टीच असते, त्याच्यामुळे सगळं आरामात असतं, त्यामुळे मी शनिवारी कपडे अजिबात धुवत नाही, ते सुके कपडे मी सरळ मशीनमध्ये टाकून देते. आणि मग रविवारी त्यांची बैठक असते, बाल बैठक असते, त्यामुळे मग रविवारी पण नाही जमत. मग शुक्रवार, शनिवार, रविवारचे सगळे कपडे मी रविवारी संध्याकाळी मशीन लावते, नाही तर मग सोमवारी सकाळी मशीन लावते. तर असे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार असे चार दिवसांचे कपडे आहेत, तर मला ती मशीन लावायची. खरं म्हणजे मशीन मशीन लावणं खूप सोपं आहे. पावडर टाकली, बटन चालू केलं, मशीन चालू होते कपड्यांची. पण कसं आहे ना, जेव्हा आपण कपडे सुकत टाकतो ना, ते चार दिवसांचे कपडे एवढे असतात ना, मग ते ते शॉर्टिंग करा, म्हणजे छोटे कपडे वेगळे ठेवा, मोठे कपडे वेगळे ठेवा, आणि मग जीन्स असेल जीन्स वेगळे ठेवा, आणि मग ज्ञानचे छोटे कपडे इकडे बेडरूममध्ये टाका, मोठे कपडे इथे टाका, आणि त्या कपड्यांमध्ये टॉवेल वेगळे ठेवा, आणि या सगळ्या गोष्टी असतात. आणि मी आठवड्यातून एकदा तरी मशीन लावते, कारण इलेक्ट्रिक वस्तू अशा असतात ना की तुम्हाला त्या चालू ठेवाव्या लागतात. जर तुम्ही त्या बंद ठेवल्या ना का त्या बंदच पडतात, तर त्या चालू ठेवाव्या लागतात. त्यासाठी मी आठवड्यातून एकदा वॉशिंग मशीनचा वापर करते, असं आहे. आणि बाकी तशी चादरी म्हणजे गोधड्या, चादरी वगैरे धुवायच्या असतील किंवा हे त्या सोफ्यावरचे कवर वगैरे धुवायचे असतील ते त्यासाठी मी मशीन वापरते. पण आपण रोज रोज गोधड्या, चादरी वगैरे आपण रोज नाही धुवत. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही बघू शकता की माझ्या पाठीमागे कोण आहे, तर हा टेडी बेअर आहे. खरं म्हणजे ना, जेव्हा ज्ञानेश स्कूलला स्कूलला जातो ना तेव्हा तो ह्या टेडी बिअरला घेऊन जातो, म्हणजे घेऊन जात असतो, पण मी त्याला घेऊन देत नाही, कारण स्कूलमध्ये हे अलाउड नाहीच आहे. तर तो काय करतो माहीत आहे का, हा जो टेडी बिअर आहे ना, या टेडी बिअरला इथे ठेवून जातो. असं असं ठेवतो. का ठेवतो माहीत आहे का, जेणेकरून टेडी बिअर माझी वाट बघत असेल, आणि जेव्हा त्याने स्कूलमधून येतो ना तेव्हा बोलतो, ए हॅलो, मी आलो स्कूलमधून, तू माझी वाट बघत होतास का, असं त्या टेडी बिअरशी बोलत असतो. इवन तुम्हाला अजूनही सांगते की तुम्ही बघू शकतात की इथे जो अप्पू हा याच्याशी सुद्धा ज्ञानेश बोलत असतो. म्हणजे कारण हे जे टॉईज आहेत ना त्याचे, हे त्याचे लहानपणी म्हणजे अगदी लहानपणापासूनचे टॉईज आहेत, मी ते तसेच जपून ठेवलेत. तर ते बोलतात ना एक अटॅचमेंट असते. तर ज्ञानेशला आहे ना हा छोटा टेडी बिअर, बाकी हा छो म्हणजे बाकी हा एलिफंट आहे, टॉर्टॉईज आहे, त्यानंतर कॅटरपिलर आहे, या सगळ्यांशी एवढं त्याची अटॅचमेंट आहे ना. पण जेव्हाही त्याला आठवण येते ना की मम्मी आज मला टॉर्टॉईज काढून देतो, मी त्याला टॉर्टॉईज काढून देते आणि तो खेळतो. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, हा जो हे आहे हा छोटा टेडी बिअर आहे ना, तर अभ्यास करताना आपण ज्ञानेश ह्या टेडी बिअरला साईडला बस म्हणजे असं बसवतो आणि मग त्याला सांगतो, आज आमच्या स्कूलमध्ये हे शिकवलं होतं, तुला माहिती आहे का, असं त्या टेडी बिअरशी बोलत असतो. आणि नंतर मग मी पण बोलते, ज्ञानेश तू कोणाशी बोलतोस बाळा? मी तो बोलतो मी माझ्या फ्रेंडशी बोलतो. तर ज्ञानेशचे हे सगळे फ्रेंड्स आहेत. कारण आपण मुलांना लहानपणापासून जे टॉयज देतो ना, तर मुलांना त्यांच्याशी खेळून खेळून एक अटॅचमेंट तयार झालेली असते. सो या सगळ्या गोष्टी आहेत आणि मलासुद्धा सॉफ्ट टॉईज खूप आवडतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मला आता जे महत्त्वाचं काम आहे ते मी आता करून घेते. तर मला मशीन लावायची, तर मी आता मशीन लावून घेते. तर ही जी बेडची जी चादर आहे मला काढून धुवायची आहे, म्हणजे वॉशिंग मशीनमध्ये मला टाकायची आहे. तर मी आठवड्यातून मी एकदा ही चादर धुवायला काढते. म्हणजे महिन्यातून महिन्याचे चार आठवडे असतात, तर मी प्रत्येक म्हणजे एक ह्या बेडवरती मी एकच आठवडा या बेडवरती चादर ठेवते. एक आठवडा झाला की मी ही चादर काढून टाकते आणि धुवून घेते. कारण कसं आहे माहीत आहे का, आपण आहे ना एक एक महिना जर बेडवरती किंवा दोन आठवडे तीन आठवडे जर आपण बेडवरती जर चादर ठेवली तर ती खूप जास्त मळते. तर म्हणून मी ती काढून ध वॉशिंग मशीनमध्ये धुवायला टाकलेली आहे. आणि इथे छान मस्त मी नवीन बेडशीट म्हणजे धुतले स्वच्छ क्लीन अशी ही बेडशीट मी बेडवरती छान मस्त पांघरून घेतलेली आहे, व्यवस्थित अंथरून घेतलेली आहे. आता ही मशीन आहे आणि ही ज्या मशीनवरती मी एक असं वरती कपडा ठेवते जेणेकरून जी मशीनची काच आहे तिला काय होऊ नये म्हणून ती एक ओढणी आहे, तर ती ओढणी मी त्यावरती असं कवर म्हणून ठेवून देते. तर इथे या वॉशिंग मशीनमध्ये मी चादर ॲड केलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये दोन तीन चमचे मी जी एरियल जी पावडर असते ते ॲड करून मी छान मस्त बटन चालू केलेलं आहे. तर आधी पॉवर नंतर स्टार्ट. तर इथे मी मशीन चालू केलेली आहे. तर त्यात ज्ञानेश असता तर तो इथे उभं राहून सगळं बघितलं असं मशीन कशी चालू होते आणि कसं काय ते.
Good evening guys. आता संध्याकाळची वेळ आहे आणि तीन ते चार दिवस झाले मी ब्लॅक टी केलाच नव्हता आणि आज ज्ञानेशला थोडासा हलकासा खोकळा आहे, म्हणजे खोकळा होताच ज्ञानेशला, पण ज्ञानेशला बरं वाटतंय तर पण ज्ञानेश हलका असं खोकत होता, म्हणून ठरवलं की चला आज ज्ञानेशला आल्याचा ब्लॅक टी करून द्यावा. म्हणून मी इथे छान मस्त गरम पाणी केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा मी चहा पावडर ॲड केलेली आहे. जेव्हाही आपण ब्लॅक टी करतो ना तेव्हा त्यामध्ये एकच चमचा ब्लॅक चहा पावडर टाकायची असते. आणि मी इथे साधारणपणे छोटे चमचे, म्हणजे ज्या चमच्याने मी चहा पावडर ॲड केली होती त्या तेच चमचे त्याच चमच्याच्या मापाने मी दहा चमचे साखर ॲड केलेली आहे. कारण एका कपासाठी मी पाच चमचे साखर ॲड करते. छो अगदी तो चो चमचा छोटा आहे. आता इथे मी या खलबत्त्यामध्ये या किंवा या ठेचणीमध्ये छान मस्त असं आलं ठेचून घेतलेलं आहे. आता हे आलं मी यामध्ये ॲड कर केलेलं आहे. आणि हे जे हा जो ब्लॅक टी छान मस्त असा उकळून घ्यायचा आहे, म्हणजे जो आल्याचा जो रस आहे तो चहामध्ये पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे. तर इथे चहा मी ते चहा बंद करून घेतलेला आहे आणि इथे दोन पेले घेतलेला आहे, एक छो एक मोठा पेला एक छोटा पेला. मोठा पेल्यामध्ये मी माझा चहा आहे आणि छोट्या पेल्यामध्ये ज्ञानेशचा ब्लॅक टी आहे. तर आता आम्ही पटापट चहा पिऊन घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञानेश गरम गरम चहा अजिबात पित नाही, तर मी त्याला प्लेटमध्ये हा चहा कोमट करून देते, कारण लहान मुलं असं गरम गरम त्यांना चहा गरम चहा प्यायची सवय नसते. तर मी ज्ञानेशला प्लेटमध्ये छान मस्त असा कोमट ब्लॅक टी करून देते. आणि मी तुम्हाला अजून एक सांगेल की ना, जर तुम्ही दुधाचा चहा पित असाल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ॲसिडिटी ॲसिडिटी होत असेल ना, तर तुम्ही ब्लॅक टी ट्राय करा. ब्लॅक टीने काही ट्राय काही त्रास होत नाही, उलट तुम्हाला जो तुमचा सर्दी खोकला असेल ना तो म्हणजे त्यापासून तुम्हाला आराम मिळेल. आणि इथे मी ज्ञानेशला कोमट असं प्लेटमध्ये चा कोमट ब्लॅक टी करून ज्ञानेशला मी प्लेटमध्ये देते आणि तो पितोयसुद्धा. आणि हे नेहमीच आहे, रोजचं आमचं रुटीन आहे. रोज मी ज्ञानेशला प्लेटमध्येच असं कोमट ब्लॅक टी करून देते. तर आणि आता ज्ञानेशला क्लासला जायचं आहे. तर इथे मी हे मेहंदीचे कोन घेतलेले आहेत, तुम्ही ते बघू शकतात. हा लाल मेहंदीचा कोन आहे आणि इथे हे जे दोन आहेत हे अर्धे असे मेहंदीचे कोन आहेत. तर मी खूप दिवसांपूर्वी मेहंदी काढली होती, तर ते कोन मी तसेच ठेवले होते. इथे साईडला नेलपेंट आहे आणि ते मी दोन पेन घेतलेले आहेत. तर खरं म्हणजे मला दिवाळीमध्ये रा मेहंदी काढायची होती, पण मी दिवाळीमध्ये मला अजिबात वेळ नाही मिळाला मेहंदी काढायला. आणि आज मेहंदी काढेल, उद्या मेहंदी काढेल असं करता करता मी एक एक दिवस पुढे ढकलायची. फायनली ठरवलंच, कितीही जरी काय झालं तरी आज वेळात वेळ काढून मेहंदी काढायची म्हणजे काढायची. तर तुम्ही इथे बघू शकतात, मी इथे ब्लॅक पेन घेतलेला आहे. तर आता मी हातावरती ब्लॅक पेनाने मेहंदी काढून घेणार आहे. आणि मी ब्लॅक पेनाने मेहंदी का काढते हेही मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं, मी आधी या ब्लॅक पेनाने मेहंदी काढणार आहे, त्यानंतर या डिझाईनवरतीच मी मेहंदीच्या कोनाने मेहंदी काढणार आहे. इथे आपण शेडची मेहंदी काढतो, त्यासाठी मी इथे पेनाने आधी मेहंदी काढून घ्यायला लावलेली आहे. म्हणजे असं की जेव्हाही आपण म्हणजे ही या ही ज्या डिझाईनवरती आपण जेव्हा मेहंदीच्या कोनाने डिझाईन काढू आणि मग ती मग त्यानंतर मेहंदी सुकल्यानंतर आपल्याला ती पुसून काढायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दुसरा शेड द्यायचा आहे. तर दुसरा शेड देताना आपण जी डिझाईन काढलेली आहे ती डिझाईन दिसावी म्हणून मी आधी ब्लॅक पेनाने हातावरती ही डिझाईन काढून घेतलेली आहे. आणि या पाठीमागे खूप एक खूप मोठी एक गोष्ट दडलेली आहे. ती गोष्ट म्हणजे अशी की लग्नाच्या अगोदर तुम्ही बघू शकता तिथे खूप सुंदर छान अशी मी ही डिझाईन काढलेली आहे. तर मी पूर्ण हाताच्या बॅक आणि फ्रंट साईडला अशीच मी डिझाईन काढून घेणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की लग्नाच्या अगोदर मी जॉबला जायची, तर जिथे मी जॉबला जायची तिथे एक निशाताई होती. तर निशाताई तिच्या हातावरती ही डिझाईन आवर्जून काढायची. आणि ही जी डिझाईन आहे ना ही अगदी पटकन आणि अगदी झटपट, म्हणजे अगदी पटकन काढता येते आणि अगदी झटपट अशी, म्हणजे जास्तही वेळ लागत नाही, म्हणजे कमीत कमी वेळामध्ये अगदी पटापट ही मेहंदी काढता येते. तर मी लग्नाच्या अगोदर क मेहंदीच्या क्लासला जायची, तर मला प्रॅक्टिससाठी हात म्हणजे दुसऱ्यांचे हात लागायचे, हात लागायचे म्हणजे मी दुसऱ्यांच्या हातावरती मेहंदी काढायची. तर तर मला सहज निशाताई बोलली की तू आमच्या हातावरती मेहंदी काढ, प्रॅक्टिस तुला करायचीच आहे, मग तू आमच्या हातावरती मेहंदी काढ. तर मी निशाताईच्या एका हातावरती मेहंदी काढायची आणि दुसऱ्या हातावरती निशाताई स्वतः स्वतः ती मेहंदी काढायची. तर ती तिच्या हातावरती मी जी डिझाईन काढलेली आहे ती सेम टू सेम तशीच ती डिझाईन काढायची. तर मला निशाताईच्या हातावरची डिझाईन एवढी आवडली की मी सुद्धा ठरवलं की सेम टू सेम अशी डिझाईन काढण्याचा आपण प्रयत्न करूया. पण मी जेव्हा पहिला प्रयत्न केला तेव्हा मला अजिबात नाही जमलं, पण नं जस जशी मी प्रॅक्टिस करत गेली तशी मला ही मेहंदी काढता आली.
तर निशाताई सेम टू सेम अशीच मेहंदी काढते. जेव्हाही तिला कुठेही फंक्शनला वगैरे जायचं असेल किंवा कुठल्याही कार्यक्रमाला जायचं असेल तर से ती हीच अशाच पद्धतीची ती शेडची मेहंदी काढते. आता मी इथे पेनाच्या सहाय्याने पूर्ण हाताच्या बॅक आणि फ्रंट साईडला छान मस्त पेनाने मेहंदी काढून घेतलेली आहे, डिझाईन काढून घेतलेली आहे आणि मी हाताची बोटं रंगवून घेतलेली आहे. आता या डिझाईनवरती मी मेहंदीच्या कोनाने डिझाईन काढायला सुरुवात केलेली आहे. तर आणि ही डिझाईन मी आधी हाताच्या बॅक साईडला ही डिझाईन आधी मी काढायला सुरुवात केलेली आहे आणि नंतर मग मी फ्रंट साईड साईजला साईडला मी ही मेहंदी काढायला सुरुवात करेल. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी जिथे जॉबला जायची ना तिथे एक ओडिसा भाभी होती आणि एक साऊथ इंडियन भाभी होती. त्या आणि मी निशाताईच्या हातावरती मेहंदी काढायची ना तर त्याही मला बघायच्या. तर लिटरली एक दिवशी त्या दोघीही आल्या आणि आम्हाला मला मला बोलल्या की आमच्याही हातावरती मेहंदी काढशील का, आम्हालाही खूप आवडते मेहंदी, म्हणजे मेहंदी काढायला वगैरे, पण आम्हाला पाहिजे तशी डिझाईन काढता येत नाही. तर मग तिथून मी त्या दोघींच्याही हातावरती मेहंदी काढायला लागली आणि जेव्हाही त्यांना कुठल्या कार्यक्रमासाठी जायचं असेल तर त्या म त्या मला सांगायच्या की आमच्या हातावरती मेहंदी काढून देशील का, तेव्हा मी त्या दोघींच्याही हातावरती मेहंदी काढून द्यायची. तर आणि अशा अशा पद्धतीने मी लग्नाच्या अगोदर प्रॅक्टिस केलेली आहे मेहंदीची. आणि मेहंदी शिकता आपण जेव्हाही ब्युटी पार्लरमध्ये मेहंदी शिकतो त्यासाठीसुद्धा प्रॅक्टिसची खूप गरज असते. की तुम्ही सतत जेव्हा प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला मेहंदी काढता येईल. मेहंदी काढणं खूपच सोपं आहे, पण त्यासाठी प्रॅक्टिस हवी. तर तुम्ही बघू शकतात मी डी पेनाच्या साहाय्याने जे डिझाईन काढली होती त्यावरती मी छान अशा पद्धतीने मी मेहंदीच्या कोनाने ही डिझाईन काढलेली आहे. आता पटकन मनात विचार आला की हे जे उरलेले जे दोन कोन आहेत त्याचा वापर करूया असं ठरवलं आणि मी दुसरा कोन घेतला, पण तो दुसरा कोन काय बाहेर यायला काय तयारच नव्हता. मे बी त्या कोनाच्या आतमध्ये मेहंदी सुकलेली होती, त्यामुळे ती इत त्यामुळे त्या कोनातून मेहंदी काय बाहेर पडतच नव्हती. मग शेवटी कंटाळून तो कोन दिला ठेवून आणि सरळ जो रेड कलरचा मेहंदीचा कोन होता तो हातात घेतला आणि आता ह्या डिझाईनची मी शेड काढून घेतलेली आहे. आता मला आतमध्ये डॅश डॅशसारखं मला पूर्णपणे भरून घ्यायचं आहे. जसं बोलतात ना रांगोळीमध्ये आपण कलर भरतो ना, तसं आपल्याला या शेडच्या मेहंदीमध्ये आपल्याला कलर भरून घ्यायचे आहेत मेहंदीच्या कोनाच्या साहाय्याने. तर मी छान अशा पद्धतीने या मेहंदीच्या डिझाईनमध्ये कलर भरायला सुरुवात केलेली आहे, ते सुद्धा फक्त मेहंदीच्या कोनाने.
मी तुम्हाला आधी सांगेल की ना आपले लग्ना अगोदरचे दिवस खूप छान असतात ना, म्हणजे एकदम सही असतात ना, एकदम छान. म्हणजे शाळा, कॉलेज किंवा आपण लग्ना अगोदर जर कुठेही जॉबला वगैरे जात असू तर ते दिवस आपण आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर जो टाईम्स टाईम जो स्पेंड केलेला आहे तर ते दिवसच वेगळे असतात. असं वाटतं ते दिवस परत यावे, पण तसं काहीच होत नाही. कारण प्रत्येकाला शाळा, कॉलेज, नंतर मग जॉब, त्यानंतर मग लग्न, लग्नानंतर मग घर, संसार, मुलं बाळ हे सगळ्यांनाच असतं आणि सगळ्यांनाच या गोष्टीतून पार पडावंच लागतं. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने या डिझाईनमध्ये छान मस्त कलर भरलेला आहे. कलर भरलेला आहे म्हणजे डॅश डॅशने पूर्णपणे आतमध्ये छान व्यवस्थित अशी ही मेहंदीच्या कोणाने कलर भरून ही डिझाईन छान मस्त मी अशा प्रकारे पूर्ण केलेली आहे. आता हाताच्या बॅक साईडला आणि फ्रंट साईडला साईजने मी पूर्णपणे अशा पद्धतीने मेहंदी काढून घेणार आहे. आणि ही मेहंदी ना काढल्यानंतर खूप सुरेख आणि छान दिसते. तर मी आधी तर मी इथे तुम्ही बघू शकतात, तर मी इथे अशा पद्धतीने हाता दोन्ही बॅक आणि फ्रंट साईजला साईडला छान मस्त मी मेहंदी काढून घेतलेली आहे. आता ही मेहंदी पूर्णपणे मला सुकवून घ्यायची आहे आणि मी एक दीड तास ही मेहंदी पूर्णपणे सुकवून घेणार आहे. आणि ही मेहंदी सुकल्यानंतर आपल्याला या मेहंदीचा जो वरखडा आहे तो काढून घ्यायचा आहे. वरखडा म्हणजे सुकलेली मेहंदी, ती आपल्याला हाताने काढून घ्यायची आहे. आणि ही जी मेहंदी आहे ही तुम्ही स्पूनच्या साहाय्याने काढू शकतात किंवा नाईफच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ही मेहंदी काढू शकतात. आणि असं वाटतं की ही मेहंदी अशीच राहावी, पण आपल्याला ही मेहंदी तशीच ठेवता येत नाही, आपल्याला ती क काढावीच लागते. तर मी ते हाताच्या साहाय्याने या मेहंदीचा वरखडा काढायला सुरुवात केलेली आहे आणि अगदी मी पटापट अशी ही हा वरखडा काढते. खरं म्हणजे पेन्सिलने सॉरी आपलं स्पूनने किंवा नाईफच्या साहाय्याने ही मेहंदीचा जो वरखडा आहे हा पटापट निघतो, पण मला हातानेच मेहंदी काढ हातानेच हा वरखडा काढायचा आहे, अगदी हलक्या हाताने. त्यामुळे मी ते च चाकू किंवा स्पूनचा वापर अजिबात केलेला नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या मेन ज्या हाताची जे बॅक आणि फ्रंट सा साईडने आपण जी मेहंदी काढून घेतलेली आहे ही ही पूर्ण आपल्याला काढून टाकायची आहे. एवढं सांगते की आपल्याला हात धुवायचा नाही आहे, आपल्याला फक्त या मेहंदीचा जो वरखडा आहे, जी सुकलेली मेहंदी आहे ती काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हाताच्या साहाय्याने छान व्यवस्थित असा हा वरखडा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हा वरखडा काढून घेतल्यानंतर या डिझाईनवरच आपल्याला डबल सेट द्यायचा आहे. तर मी तुम्ही बघू शकतात मी वरखडा काढून म्हणजे सुकलेली मेहंदी काढल्यानंतर मी यावरती दुसरा शेड दिलेला आहे. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने बॅक आणि फ्रंट दोन्ही साईडला छान मस्त अशी ही शेड काढून घ्यायची आहे. आता आपल्याला ही जी हे आहे हे आप हे जो हात आहे मी रात्रभर हा हात मी असाच ठेवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी इथे अशी मेहंदीसुद्धा सॉरी मी इथे नेलपेंटसुद्धा हाताला लावून घेतलेली आहे. तर लग्नाच्या अगोदर मी असंच करायची की जेव्हा मी दुसरी दुसरा शेड द्यायची तेव्हा मी आधी नेलपेंट लावायची मग दुसरा शेड द्यायची. तर आता तुम्ही बघू शकता की सकाळ झालेली आहे आणि मी पूर्ण रात्रभर अशीच हातावरतीच अशीच ही मेहंदी सुकण्यासाठी ठेवली होती. आता सकाळी मी सकाळ झालेली आहे, इथे मेहंदी बऱ्यापैकी छान मस्त रंगलेली आहे. आता मी या मेहंदीचा पूर्णपणे वरखडा काढून घेणार आहे आणि हा वरखडा काढून घेतल्यानंतर कालांतराने थोडा उशीर लागतो, आ म्हणजे अर्धा दिवस किंवा संध्याकाळपर्यंत आपल्याला छान मस्त ही शेडची मेहंदी बघायला मिळते. तोपर्यंत संध्याकाळपर्यंत कसं मेहंदीला छान मस्त असा कलर येऊन जातो, त्यामुळे मेहंदी छान दिसते. त्यामुळे म्हणजे कसं माहिती आहे का, जी शेड आहे ती डार्क दिसते आणि आतमध्ये आपण जे कलर भरलेत ते छान मस्त फिक्कट असे वाटतात. तर मी इथे छान मस्त या नाईफच्या साहाय्याने ही मेहंदी जी सुकलेली मेहंदी
तेरी सहेली मेरी पूछे मुझे, कितना साजन तेरा चाहे तुझे. तेरी सहेली मेरी पूछे मुझे, कितना साजन तेरा चाहे तुझे.
रे मेहंदी रंग लाग्यो। मेहंदी ते वावी मांडवी नो रंग गयो, गुजरात रे मेहंदी रंग लाग्यो। जन्मों जन्मों की बांधी है प्रीत रे, तोड़े से भी ना टूटे कभी। देखा आंखों ने सपना एक प्यार का, सपना प्यारा ना टूटे कभी।
छोड़े से भी ना, छोड़े से भी ना छूटे रंग छाप ऐसी लगाई तेरे नाम की मेहंदी।
मेहंदी ते वावी मांडवी नो रंग गयो, गुजरात रे मेहंदी रंग।
तर गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला, मला आता तो कालचा व्हिडिओ एंड करायचा आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की, अ, ही जी शेडची मेहंदी आहे तर लग्नाच्या अगोदर ही शेडची मेहंदी मी खूप वेळा काढलेली आहे आणि मला ही डिझाईन खूप आवडते. तर तुम्ही बघू शकतात की, अ, ही जी आहे शेडची मेहंदी काढलेली आहे, तर ही जी शेड आहे ही खूप डार्क आहे आणि आतमध्ये मी ज्या लाईन्स मारलेल्या आहेत त्या खूप म्हणजे त्या फिक्कट आहेत. तुम्ही इथेही बघू शकतात, हे ही जी ला ही जी शेड आहे ना ही खूप डार्क आहे आणि हे फिक्कट आहे. हे बघा, हे डार्क आहे, आतमधलं फिक्कट आहे. सेम या हातावरतीही तसंच आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात हे जे आहे लाईन्स या फिक्कट आहेत, हे जी शेड आहे ही डार्क आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना याच्यावर तुम्ही जर अजून, अ, मी फक्त तीनच, अ, यावरती शेड दिलेले आहेत. जर तुम्ही, अ, तीन चार किंवा पाच चार ते पाच जरी शेड दिले ना तर ना हे काय होतं माहिती आहे का, ही जी लाईन ही जी शेड आहे ना ही ही जी शेड आहे ना ही खूपच डार्क ब्लॅ अशी ब्लॅक कलरची होते आणि ही ब्राऊन कलरची होते. मेहंदी दिसताना खूप सुंदर छान अशी वाटते. आणि लग्नाच्या अगोदर मी जेव्हा ही अशी जी शेडची मेहंदी काढायची ना तर ही जी ही जी ही जी शेड आहे ना तर मी ती शेड, अ, तीन चार कधी पाच वेळा पण काढायची. त्याच्याने काय होतं माहिती आहे का, ही जी शेड आहे ना पूर्ण ब्लॅक होऊन जाते आणि हे ना ब्राऊन. तर ब्लॅक आणि ब्राऊन खूप म्हणजे ब्लॅक कलरची शेड आणि हे आतलं ब्राऊन कलरचं खूप सुंदर छ छान ती रांगोळी सॉरी मेहंदी छान दिसायची. आणि तुम्ही ही बघू शकता पूर्ण अशी ब्लॅक ब्लॅक झालेली आहे, छान वाटते. आणि आता म्हणजे कसं आहे, लग्न झाल्यानंतर आपल्याला खूप कमी टाईम मिळतो, तर मी सुद्धा अगदी वेळात वेळ काढून ही शेडची मेहंदी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ना, स्वतःसाठी जगलं पाहिजे आणि स्वतःसाठी जगायलासुद्धा शिकलं पाहिजे. आपण मुलांबरोबर टाईम स्पेंड करतो आणि करायचंच आहे. त्यानंतर घरातल्या इतर गोष्टी आहेत, पूर्ण म्हणजे आहेच, म्हणजे सगळंच आवरावं लागतं, पूर्ण घरातलंच बघावं लागतं वगैरे, पण त्यातल्या त्यात स्वतःसाठी थोडं तरी वेळ काढलाच पाहिजे. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.